भगवान शिव यांना का करावा लागला गरीब सुदामाचा वध? पौराणिक काळातील मैत्रीची गोष्ट जेव्हा येते तेव्हा प्रत्येकाला भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री आठवते. लोक असे विचार करतात की भगवान श्रीकृष्ण कसे दयाळू आणि समानतेमध्ये विश्वास ठेवणारे होते, जे एका गरीब ब्राह्मणाला भेटायला महालाच्या दारापर्यंत आले होते आणि मग सुदामाची दरिद्रता दूर केली होती. ही कथा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्हाला हे माहीत आहे का, सुदामाच्या त्याने केलेल्या पापांमुळे भगवान शिव यांनी त्याचा वध केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कथा ऐकू की भगवान शिव यांना सुदामाचा वध का करावा लागला होता. स्कंद पुराणामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार गोलोकी सुदामा आणि विरजा नावाची एक कन्या राहत असे. विरजाचे भगवान श्रीकृष्णांवर प्रेम होते, तर सुदामा जो त्यावेळी गोलोकी राहत असे त्याचे विरजावर प्रेम होते. एके वेळची गोष्ट आहे, भगवान श्रीकृष्णांवर मोहित होऊन विरजा त्यांच्याजवळ गेली. त्याचवेळी राधा सुद्धा तिथे आली आणि जेव्हा तिने भगवान श्रीकृष्ण आणि विरजा यांना पाहिले तेव्हा क्रोधामध्ये माता राधेने विरजाला शाप दिला की ती गोलोकीतून पृथ्वीलोकी निवास करेल. तिकडे सुदामाने सुद्धा माता राधेला शाप दिला. मग राधा मातेने सुद्धा सुदामाला राक्षस योनीमध्ये पृथ्वीलोकी जन्म घेण्याचा शाप दिला. त्यानंतर सगळे परत गेले. काही वर्षांनी जेव्हा शाप पूर्ण होण्याची वेळ आली तेव्हा सुदामाने दानवराज दंभच्या घरी जन्म घेतला, ज्याचं नाव शंखचूड ठेवलं गेलं आणि विरजाचे धर्मध्वजची घरी तुळशीच्या रूपामध्ये जन्म झाला. जेव्हा शंखचूड मोठा झाला तेव्हा तो पुष्करला जाऊन ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी भक्तिपूर्वक तपश्चर्या करू लागला. त्यानंतर काही वर्षांनी परमपिता ब्रह्मदेव त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन तिथे प्रकट झाले आणि शंखचूडला वरदान मागण्यास सांगितले. ब्रह्मदेवांना आपल्या समोर पाहून त्याने खूप नम्रतेने ब्रह्मदेवांना वरदान मागितले की ज्यामुळे तो देवतांमध्ये अजय होईल. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, तथास्तु. त्यानंतर ब्रह्मदेवांनी शंखचूडला एक दिव्य श्रीकृष्ण कवच प्रदान केले, जे सगळीकडे विजय मिळवणारे होते. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्याला आज्ञा दिली की तू बद्रिकाश्रमला जा, तिकडे धर्मध्वजची कन्या तुलसी सकाम भावनेने तपश्चर्या करत आहे, तू तिच्याबरोबर विवाह कर. एवढं बोलून ब्रह्मदेव अंतर्धान पावले. त्यानंतर शंखचूडने तेच मंगल कवच गळ्यामध्ये बांधून ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार लगेच बद्रिकाश्रमला निघून गेला. काही वेळ चालल्यानंतर शंखचूड त्या ठिकाणी पोहोचला जिथे तुलसी तपश्चर्या करत होती. सुंदरी तुलसीचे रूप मोहक होते. तुलसीला पाहून शंखचूड तिला म्हणाला, तू कोण आहे? तू कोणाची मुलगी आहे? तू इथे शांत बसून काय करत आहे? हे सगळे रहस्य मला सांग. शंखचूडचं हे बोलणं ऐकून तुलसी म्हणाली, मी धर्मध्वजची तपस्विनी कन्या आहे.
आणि इथे तप करत आहे. तुम्ही कोण आहे? तेव्हा शंखचूड म्हणाला, तू मला ओळखत नाही का? तू माझे नाव कधी ऐकले नाही का? देवतांना घाबरवणारा शंखचूड मीच आहे. पूर्वकाली भगवान श्रीहरी यांचा पार्षद होतो. माझं नाव सुदामा होतं. यावेळी माता राधेच्या शापामुळे दानवराज शंखचूड होऊन उत्पन्न झालो आहे. या सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत, कारण भगवान श्रीकृष्णांच्या प्रभावामुळे मला पूर्वजन्मीचे सगळे आठवते आणि ब्रह्मदेवांच्या आज्ञेने मी इथे तुझ्याबरोबर विवाह करण्यासाठी आलो आहे. जेव्हा दानवराज शंखचूडने तुलसीला असे सांगितले तेव्हा ती प्रसन्न झाली. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही तुमच्या सात्विक विचारांनी मला प्रभावित केले आहे. त्यानंतर तुलसी त्याला उपदेश देऊ लागली. त्यावेळी तिथे ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणू लागले की शंखचूड, तू तुलसीबरोबर व्यर्थ वादविवाद करत आहे. तू गंधर्व विवाहाच्या विधीने हिचे पाणी ग्रहण कर, कारण तुलसी सगळ्या साध्वी स्त्रियांमध्ये रत्नस्वरूप आहे. त्यानंतर ब्रह्मदेव तुलसीला म्हणाले, सती साध्वी तुलसी, तू अशा गुणवान व्यक्तीची परीक्षा का घेत आहे? हा तर देवता, असुर आणि दानवांचं मानमर्दन करणार आहे. हे सुंदरी, तू याच्या बरोबर संपूर्ण लोकामध्ये नेहमी उत्तम स्थानावर चिरकाल राहशील. इतकंच नाही तर मृत्यूनंतर हा पुन्हा गोलोकी श्रीकृष्णांना प्राप्त होईल आणि त्याच्या मृत्यूनंतर तू सुद्धा वैकुंठामध्ये चतुर्भुज भगवानांना प्राप्त करशील. एवढं बोलून ब्रह्मदेव त्यांच्या धामला निघून गेले. त्यानंतर शंखचूड तुलसीबरोबर विवाह करून तो त्यांच्या वडिलांच्या तिथे निघून गेला. त्यानंतर काही काळाने देवगुरु शुक्राचार्य यांच्या आज्ञेनुसार शंखचूडला दानवांचा राजा बनवले गेले. त्यानंतर शंखचूडने देवतांवर आक्रमण केले. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरदानामुळे कोणतेच देवता त्याच्यासमोर टिकू शकले नाही आणि सगळे रणभूमी सोडून पळून गेले. मग देवी भद्रकाली शंखचूड बरोबर युद्ध करण्यासाठी रणभूमीवर आली. त्यानंतर दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. काही काळानंतर युद्धभूमीवर आकाशवाणी झाली, हे देवी, तुम्ही शंखचूडला या युद्धामध्ये पराजित करू शकत नाही, कारण हे तुमच्यासाठी अवैध आहे. कारण जोपर्यंत शंखचूडच्या शरीरावर हे अभेद्य कवच आहे आणि त्याची पत्नी तुलसीचे सतीत्व अखंडित आहे, तोपर्यंत त्याला रणभूमीमध्ये कोणीही हरवू शकत नाही. हे ऐकून देवी भद्रकाली भगवान शिवांसमोर गेली आणि त्यांनी आकाशवाणीबद्दल सांगितले. मग भगवान शिव श्री विष्णूंकडे गेले आणि त्यांना शंखचूडच्या वधासाठी प्रेरित केले. मग भगवान शिवांच्या आज्ञेमुळे श्री विष्णू तिथून निघाले आणि त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि शंखचूडच्या जवळ जाऊन म्हणाले, यावेळी मी तुमचा याचक बनून आलो आहे, मला भिक्षा द्या. हे ऐकून शंखचूड म्हणाला, हे ब्राह्मण, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा ब्राह्मण रूपी श्री विष्णू म्हणाले, देवेंद्र, तू मला आधी हे वचन दे, जे तुला मागेल ते तू देशील. हे ऐकल्यानंतर शंखचूड ओमच्या उच्चारणासहित हे मान्य करतो. तेव्हा ब्राह्मण रूपी भगवान श्री विष्णू म्हणाले, मला तुझे कवच पाहिजे. हे ऐकल्यानंतर दानवराज शंखचूडने त्याला प्राणांपेक्षा प्रिय असलेले कवच त्या ब्राह्मणाला दिले. या प्रकारे श्रीहरींने ते कवच त्यांच्याकडे घेतले आणि मग शंखचूडचे रूप घेऊन देवी तुलसीजवळ गेले. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी तुलसीच्या महालाच्या द्वाराशी नगाडा वाजवला आणि जय जयकाराने सुंदरी तुलसीला आपल्या आगमनाची बातमी दिली. ते ऐकल्यानंतर सती साध्वी तुलसीने पतीच्या रूपामध्ये आलेल्या भगवान श्री विष्णूंचे पूजन केले. खूप गप्पा मारल्या. पण काही वेळानंतर देवी तुलसीच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. मग शंखचूड रूपी भगवान विष्णूंना तिने प्रश्न विचारले की तुम्ही कोण आहे? तुम्ही माझे सतीत्व नष्ट केले, आता मी तुला शाप देते. त्यानंतर तुलसीचे बोलणं ऐकून भगवान श्रीहरी त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले. मग त्यांचे रूप पाहून तुलसीने ओळखले की हे साक्षात विष्णू आहेत. पण तिचे पतिव्रत्य नष्ट झाले होते. त्यामुळे ती चिडून श्री विष्णूंना म्हणू लागली की हे विष्णू, तुमचं मन दगडासारखं कठोर आहे, तुमच्यामध्ये थोडीसुद्धा दया नाही. माझा पतिधर्म नष्ट झाल्यामुळे माझे स्वामी मारले गेले. तुम्ही पाषाण हृदयी, कठोर, दयारहित आणि दुष्ट आहे. त्यामुळे आता माझ्या शापामुळे तुम्ही पाषाण स्वरूपच व्हा. असं बोलून शंखचूडची ती सती साध्वी पत्नी रडू लागली आणि शोकाकुल होऊन विलाप करू लागली. तेवढ्यातच तिथे भक्तवत्सल भगवान शंकर प्रकट झाले आणि तुलसीला समजावून सांगताना म्हणाले, आता दुःख दूर करणारे माझे बोलणे ऐक आणि श्रीहरींनी सुद्धा शांत मनाने ऐकावे, कारण तुमच्या दोघांसाठी जे सुखकारक असेल तेच मी सांगणार आहे. तू जी इच्छा ठेवून तप केले होते हे त्याच तपश्चर्येचे फळ आहे, नाहीतर हे असं कसं होऊ शकतं? तपश्चर्येला अनुरूपच फळ मिळाले आहे. आता तू शरीर त्यागून दिव्य देह धारण कर आणि लक्ष्मी समान होऊन नित्य श्रीहरींबरोबर वैकुंठ विहार कर. तुझं हे शरीर जे तू सोडून देशील नदीच्या रूपामध्ये परिवर्तित होईल. ती नदी भारतवर्षामध्ये पूर्ण रूपाने गंडकी नावाने प्रसिद्ध होईल. महादेवी, काही काळानंतर माझ्या वरदानामुळे पूजा सामग्रीमध्ये तुळशीचे महत्त्व प्राप्त होईल. हे सुंदरी, तू स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळ लोकामध्ये नेहमी श्रीहरींच्या शेजारी निवास करशील आणि फुलांमध्ये श्रेष्ठ तुळशीचे रोप होशील. तू वैकुंठामध्ये दिव्य रूपधारिणी वृक्ष दिताश्री देवी बनून नेहमी श्रीहरींबरोबर राहशील. तसेच तिकडे भारतवर्षमध्ये नद्यांची अधिष्ठात्री देवी होशील. ती परमपुण्य प्रदान करणारी होशील. तसेच श्रीहरी तुझ्या शापामुळे दगड बनून भारतामध्ये गंडकी नदीच्या किनारी राहतील. तिथे त्या दगडांवर एक चक्र तयार होईल, त्यामुळे त्याला शिलाग्राम शिला म्हटले जाईल.
तसेच चक्रामुळे त्याला लक्ष्मीनारायण असे सुद्धा नाव असेल. विष्णूंची शालिग्राम शिला आणि वृक्षस्वरूपिणी शिरोमणी तुलसी नेहमी अनुकूल आणि खूप प्रकारच्या पुण्यांची वृद्धी करणारी असेल. जो शालिग्राम शिळेवरून तुळशीपत्र दूर करेल त्याला जन्मांतरामध्ये स्त्री वियोगाची प्राप्ती होईल. तसेच जो शंख दूर करून तुळशीपत्र बाजूला काढेल तो भार्याहीन होईल आणि 7 जन्मांपर्यंत रोगी बनून राहील. जो महाज्ञानी पुरुष शालिग्राम, तुलसी आणि शंख एकत्र ठेवून त्यांचे रक्षण करतो तो श्रीहरींचा आवडता होतो. एवढं बोलून भगवान शंकर श्रीहरी आणि तुलसीला आनंदित करून तिथून अंतर्धान पावले. इकडे भगवान शंकरांचे बोलणे ऐकून तुलसीला आनंद झाला. तिने तिच्या या शरीराचा त्याग करून दिव्यरूप धारण केले. तेव्हा कमलापती विष्णू तुलसीला बरोबर घेऊन वैकुंठात निघून गेले. तिच्या सोडलेल्या शरीराने गंडकी नदी प्रकट झाली आणि भगवान अच्युत सुद्धा तिच्या किनारी माणसांना पुण्य प्रदान करणाऱ्या शिळेच्या रूपामध्ये परिणित झाले. त्यातून ज्या शिळा गंडकी नदीच्या पाण्यामध्ये पडतील त्या परमपुण्यप्रद असतात. ज्या त्या ठिकाणीच राहतात त्यांना पिंगला म्हटले जाते. त्या प्राण्यांसाठी संतापकारक असतात. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.